Swarajya Sangram संघटना देणार मराठ्यांना टिकणारे आरक्षण, याबरोबरच शेतकरी तसेच महिलांच्या सोडवणार समस्या. स्वराज्य संग्राम पक्ष स्थापनेची कराडला घोषणा, संस्थापक अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांची माहिती. विनायकराव मेटे यांच्या शिवसंग्राम संघटनेतून बाहेर पडलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कराड येथे स्वराज्य संग्राम या संघटनेच्या स्थापनेची घोषणा केली. या संघटनेच्या माध्यमातून मराठ्यांना टिकणारे आरक्षण देण्याबरोबरच महिला तसेच शेतकरी यांच्या समस्या सोडवण्यावर भर देणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी सांगितले. यावेळी कराड येथील संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अजित बानुगडे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. शिवछत्रपतींचे समुद्रात उभारण्यात येणारे स्मारक बांधण्यासाठी स्वराज्य संग्राम संघटना संघर्ष करेल असेही यावेळी तानाजीराव शिंदे यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज स्वर्गीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळावरती दर्शन घेऊन या कराडच्या पवित्र नगरीमध्ये स्वराज्य संग्राम या संघटनेची घोषणा आम्ही करीत आहोत. या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशात समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक समुद्रामध्ये उभं राहिलं पाहिजे, मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, महाराष्ट्रातील शेतकरी वाचवायचा असेल तर एक वेळ संपूर्ण कर्जमाफी शासनाने केली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रात वाढत असलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी स्वराज्य संग्राम हा लढा उभा कर करीत आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत असलेल्या जगदीश्वराच्या मंदिराचा मध्ये जी पडझड होती आहे, जी तिथे गल गळती आहे, ते जर रोखायचे असेल तर तिथे जीर्णोद्धार सरकारच्या वतीनं झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली कंत्राटी भरती थांबवून कायमस्वरूपी भरती करून इथल्या विद्यार्थ्यांना, युवकांना न्याय दिला गेला पाहिजे. सारथी संस्थेची व्याप्ती वाढवली पाहिजे, सर्व विभागामध्ये ते काम सुरू झालं पाहिजे. महिलांच्या संरक्षणासाठी आणि विकासासाठी कायमस्वरूपाच्या योजना आखल्या गेल्या पाहिजेत आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळानं थेट कर्ज योजना सुरू केली गेली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका घेऊन स्वराज्य संग्राम महाराष्ट्रामध्ये या पुढच्या काळामध्ये लढा उभा करणार आहे. त्यासाठी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी स्वराज्य संग्रामचं पहिलं अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये संघटनेची पुढील भूमिका स्पष्ट केली जाईल.